मागील तासाला आपण त्रिकोणांच्या एकरूपतेच्या कसोट्या पाहत होतो. या कसोट्यामध्ये सुरुवातीला पहिली कसोटी आपण बघितली बा को बा कसोटी. बा को बा कसोटीनुसार दोन त्रिकोण कसे एकरूप होतात हे आपण पाहिलं. त्यानंतर दुसरी कसोटी बघितली बा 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 कसोटी. आता आपल्याला त्याच्या पुढची कसोटी पाहायची आहे, को बा को कसोटी. तर को बा को कसोटी पाहत असताना बघा इथं हा त्रिकोण दिलेला आहे, ए बी सी हा त्रिकोण आहे. या त्रिकोणामध्ये कोन बी आणि कोन सी हे दोन कोन त्रिकोण पी क्यू आर मध्ये कोन क्यू आणि कोन आर. बघा त्रिकोण पी क्यू आर इथं आहे, त्रिकोण ए बी सी हा इथं आहे. तर इथं कोन बी ला एकरूप कोन क्यू दिलेला आहे, हे समान चिन्हानं दाखवलेलं आहे, आणि कोन सी ला एकरूप कोन आर दिलेला आहे, हे समान चिन्हानं दाखवलेलं आहे. म्हणजे कोन बी ला कोन क्यू एकरूप दिलेला आहे, कोन सी ला कोन आर एकरूप दिलेला आहे, आणि तिसरा घटक एकरूप जो दिलेला आहे ती बाजू बी सी आणि बाजू क्यू आर ह्या दोन बाजू एकरूप आहेत. म्हणजे पहिला त्रिकोण ए बी सी मधले दोन कोन आणि त्यांनी समाविष्ट केलेली बाजू, दुसऱ्या त्रिकोणामध्ये पी क्यू आर मध्ये दोन कोन आणि त्यांनी समाविष्ट केलेली बाजू हे संगत घटकाशी संगत बाजूशी एकरूप आहे. त्यावेळी हे दोन त्रिकोण आपण जर हे संगत घटक बरोबर एकमेकावरती ठेवले, या बाजूला ही बाजू ठेवली, कोणाला कोण संगत ठेवले आणि हे दोन्ही त्रिकोण एकमेकावर ठेवले तर हे तंतोतंत जुळतात असं दिसून येतं. म्हणजे हे दोन त्रिकोण एकरूप झाले. आता हे दोन त्रिकोण एकरूप होण्यासाठी इथं ज्या अटी दिलेल्या आहेत त्या अटी काय आहेत बघा, कोन बाजू कोन, म्हणजे संगत कोन संगत बाजू आणि संगत कोनाच्या दोन त्रिकोणाचे जर एकरूप असतील तर हे दोन त्रिकोण एकरूप होतात. म्हणजे जिथं जी कसोटी तयार होते ही कसोटी कशी तयार होते बघा, कोन बाजू कोन ही कसोटी तयार झाली, यालाच को बा को कसोटी असं म्हटलं जातं. म्हणजेच कोन बाजू कोन ही कसोटी म्हणजे दोन त्रिकोणाच्या दिलेल्या एकास एक संगतीनुसार बघा, त्रिकोण ए बी सी व त्रिकोण पी क्यू आर दोन त्रिकोणाच्या दिलेल्या शिरोबिंदूच्या एकास एक संगतीनुसार एका त्रिकोणाचे दोन कोन आणि या दोन कोनाने समाविष्ट केलेली बाजू दुसऱ्या संगत कोन आणि त्या दोन कोनाने समाविष्ट केलेली बाजू हे जर एकरूप असतील तर हे दोन त्रिकोण एकरूप असतात. यालाच को बा को कसोटी असं म्हटलं जातं. आता ही जी व्याख्या मी आता तुम्हाला सांगितली ही शब्दामधली व्याख्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहायची आहे. आता मी इथं आकृतीमध्ये बघा ए बी सी याच्यामध्ये संगत घटक एकरूप काय काय दिले बघा. कोन बी ला कोन क्यू एकरूप दिलेला आहे, म्हणजे इथं येणार आहे कोन ए बी सी एकरूप कोन P Q R. A B C हा कोन, याला कोन एकरूप दिलेला आहे पी क्यू आर म्हणजे हा कोन. पुन्हा काय दिलेलं आहे बघा, इथं बाजू बी सी आणि बाजू क्यू आर हे संगत कोन आहेत, हा संगत बाजू आहेत, ह्या संगत बाजू दोन्ही एकरूप आहेत, म्हणजेच दिलेला आहे बाजू बी सी एकरूप बाजू क्यू आर, या संगत बाजू एकरूप दिलेला आहे. आणि तिसरा घटक जो एकरूप दिलेला आहे तो काय दिला बघा, ए सी बी हा कोन आणि पी आर क्यू हा कोन, हे दोन कोन संगत आहेत, हे दोन्ही कोन एकरूप दिलेले आहेत, समान चिन्हाने इथं दाखवलेला आहे. म्हणजेच कोन ए सी बी एकरूप कोन पी आर क्यू.
मग या दिलेल्या संगतीनुसार बघा, इथं कोन बाजू कोन म्हणजेच को बा को कसोटी तयार होते. म्हणून त्रिकोण ए बी सी एकरूप त्रिकोण पी क्यू आर हे दोन्ही त्रिकोण एकरूप झाले. कसोटी आपल्याला मिळाली को बा को कसोटी. म्हणजे या को बा को कसोटीनुसार हे एकरूप झाले. आता हे एकरूप होत असताना इथं शिरोबिंदूची संगती महत्वाची आहे. बघा, इथं ए ला पी बिंदू शिरोबिंदू संगती आहे, बी ला क्यू आहे, सी ला आर आहे. ही जर मी संगती बदलली तर चालत नाही. म्हणजे इथं संगती महत्वाची आहे. म्हणजे इथं जी शिरोबिंदूची संगती आपल्याला मिळते ती शिरोबिंदूची संगती कशी आहे बघा. ए ला संगत पी आहे, बी ला संगत क्यू आहे आणि सी ला संगत आर शिरोबिंदू आहे. म्हणजे या शिरोबिंदूच्या संगतीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप होतात. ही जर संगती बदलली तर हे एकरूप होत नाही. इथं संगती महत्वाची आहे. म्हणजे इथं आपल्याला तिसरी कसोटी मिळाली. दोन त्रिकोणामध्ये जर दोन कोन एकरूप दिलेले असतील आणि त्यांनी समाविष्ट केलेली बाजू असेल, दुसऱ्या संगत दोन कोन आणि त्यांनी समाविष्ट केलेली बाजू जर एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप होतात. यालाच को बा को कसोटी असं म्हटलं जातं. आता ही झाली को बा को कसोटी. आता आपल्या याची पुढची कसोटी पाहायची आहे, बा को को कसोटी. बा को को कसोटी. बा को को कसोटी पाहत असताना बघा, आता इथे दोन त्रिकोण आहेत, त्रिकोण ए बी सी आणि दुसरा त्रिकोण आहे एल एम एन. हा एल आहे, हा एम आहे, हा एन आहे. आता ह्या दोन त्रिकोणामध्ये काय दिले बघा, कोन पी हा कोन एम ला एकरूप आहे, कोन सी हा कोन एन ला एकरूप दिलेला आहे.
आणि इथं दिलेला आहे बाजू ए बी, इथं समान चिन्हानं दाखवलेलं आहे, याला एकरूप बाजू एल एम दिलेला आहे. बघा आकृतीमध्ये हे एकरूप घटक समान चिन्हानं दाखवलेले आहेत. ए बी सी त्रिकोणामध्ये कोन बी आणि कोन एम हे एकरूप दिसतात, कोन सी आणि कोन एन एकरूप आहेत आणि बाजू ए बी आणि बाजू एल एम हे एकरूप दिसतात. आता ही जी संगती आहे ही संगती बदलली तर चालणार नाही, म्हणजे इथं संगती शिरोबिंदूची जी दिलेली आहे ती शिरोबिंदूची संगती कशी दिलेली आहे बघा, ए बी सी संगत एल एम एन. आता हे जे दोन त्रिकोण आहेत या त्रिकोणामध्ये समान चिन्हानं जे घटक एकरूप दाखवलेले आहेत हे आपण क्रमानं लिहिल्यानंतर काय होतं बघा. पहिल्यांदा बाजू दिलेले एकरूप, ही बाजू लिहिली, बाजू ए बी एकरूप बाजू एल एम, बाजू ए बी आणि बाजू एल एम हे एकरूप दिलेलं आहे. पुन्हा काय दिलंय बघा, बाजू झाल्यानंतर कोन बी आणि कोन एम हे दोन्ही एकरूप दिलेले आहेत, समान चिन्हानं दाखवलेलं आहे. म्हणजेच कोन ए बी सी एकरूप कोन L M N, L M N एकरूप दिलेला आहे. त्यानंतर बघा इथं कोन सी आणि कोन एन हे पण एकरूप दिलेलं आहे, म्हणजेच कोन A C B, A C B एकरूप कोन L N M, L N M हे कोन एकरूप दिलेले आहे. म्हणजे ह्या दोन त्रिकोणामध्ये समान घटक जे एकरूप त्यांच्या शिरोबिंदूच्या संगतीनुसार दिलेले आहेत ते आपण इथं फळ्यावर लिहिलेलं आहे. आता हे फळ्यावर लिहिल्यानंतर इथं हे दोन त्रिकोण पुन्हा जर एकमेकावरती या शिरोबिंदूच्या संगतीनुसार ठेवले तर हे तंतोतंत जुळतात, म्हणजे हे दोन त्रिकोण एकरूप झाले. आता हे एकरूप झाले. आता आपली जी कसोटी तयार झाली ती कोणती कसोटी तयार झाली आपण बघूया. बघा इथं पहिल्यांदा बाजू, बाजूनंतर एक कोन आणि दुसरा कोन, म्हणजे इथं आपली जी कसोटी तयार झाली बा को को, याच्या उलट लिहिलं तरी पण चालतंय. सुरुवातीला दोन कोन आणि शेवटी बाजू घेतली तर को को बा कसोटी म्हटलं तरी पण चालतंय, बा को को कसोटी म्हटलं तरी पण चालतंय. म्हणजेच इथं आपली कसोटी तयार झाली त्रिकोण ए बी सी एकरूप त्रिकोण एल एम एन हे एकरूप झाले बा को को कसोटीनुसार. म्हणजे बा को को कसोटीची मिळाली ही कसोटी म्हणजे काय बघा आता, दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूच्या दिलेल्या एकास एक संगतीनुसार, दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूच्या दिलेल्या एकास एक संगतीनुसार एका त्रिकोणाचे दोन कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन संगत कोनाशी जर एकरूप असतील आणि त्या दोन कोनासमोरील कोणतीही एक बाजू जर आपल्याला दिली असेल, बघा इथं आता त्रिकोण ए बी सी आहे, याच्यामधलं बी आणि सी हे दोन कोन दिलेले आहेत आणि या दोन कोनासमोरच्या बाजूपैकी कोणतीही एक बाजू जर एकरूप दिली असेल, याच्यापैकीच बाजू पाहिजे, म्हणजे दोन कोन जे दिले त्याच्या समोर असणाऱ्या बाजूपैकी एक बाजू, मग इथं कोन सी च्या समोरची बाजू आपल्याला दिलेली आहे ए बी आणि एल एम, म्हणजे जे दोन कोन एकरूप दिले त्या दोन कोना समोरील बाजूपैकी एक बाजू जर एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप होतात. यालाच बा को को कसोटी असं म्हटलं जातं. म्हणजे इथं बाजू देत असताना त्या दोन कोनासमोरचीच बाजू असणं आवश्यक आहे, ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. म्हणजे या पद्धतीनं ही आपली चौथी कसोटी बा को को कसोटी आपण बघितली. या पद्धतीनं पुस्तकामध्ये जी उदाहरणं दिलेली आहेत ती उदाहरणं आपण सोडवायची आहेत. आता याच्या पुढची एक कसोटी आपल्याला पाहायची आहे, काटकोन त्रिकोणाची ही कसोटी आहे.
कर्ण भुजा कसोटी. आता पहिल्यांदा आपण काटकोन त्रिकोण म्हणजे काय हे बघूया. बघा लक्षात येते का? आता हा त्रिकोण मी तुमच्या समोर धरलेला आहे. हा त्रिकोण जर बघितला तर या त्रिकोणाचे जे तीन कोन आहेत, हे तीन कोन बघा, निरीक्षण करा जरा. तर हा कोन आणि हा कोन, हे जे दोन कोन दिसतात, हे दोन कोन जर तुम्ही मोजून बघितला तर तुम्हाला नव्वद अंशापेक्षा लहान दिसते. म्हणजे हे दोन कोन लघु कोन आहेत. आता हा कोन जर बघितला आणि हा जर मोजला तर बरोबर हा नव्वद अंशाचा येतो. म्हणजे ज्या त्रिकोणामध्ये एक कोन नव्वद अंशाचा असतो आणि उरलेले दोन कोन हे लघु कोन असतात, अशा त्रिकोणाला काटकोन त्रिकोण असं म्हटलं जातं. आता या काटकोन त्रिकोणाच्या एकरूपतेविषयी आपणाला कसोटी पाहायची आहे. आता ही कसोटी पाहत असताना या काटकोन त्रिकोणामध्ये काटकोनाचा हा नव्वद अंशासमोरची जी बाजू असते या बाजूला कर्ण असं म्हटलं जातं. ए बी सी, हा बी कोन इथं नव्वद अंशाचा. तर नव्वद अंशासमोरची जी बाजू असते, नव्वद अंशासमोरची जी बाजू असते या बाजूला या काटकोन त्रिकोणाचा कर्ण असं म्हटलं जातं. आणि ही एक बाजू राहिल्यानंतर काटकोन त्रिकोणाच्या ज्या उरलेल्या दोन बाजू आहेत त्या दोन बाजूपैकी जर एक बाजू आणि कर्ण एल एम एन, हे दोन्ही कर्ण एकरूप असतील आणि उरलेल्या दोन बाजूपैकी एक बाजू जर संगत एकरूप असतील तर हे दोन काटकोन त्रिकोण एकमेकावर ठेवले की ते तंतोतंत जुळतात. आता उदाहरण येतं बघा. हा आपला काटकोन त्रिकोण आहे बी ए सी, हा एक कोन इथं नव्वद अंशाचा आहे, म्हणजे हा काटकोन त्रिकोण आहे. आणि हा दुसरा घेतला एम एल एन हा एल नव्वद अंशाचा आहे. आता हे दोन काटकोन त्रिकोण जे तुम्हाला दिसतात याच्यामध्ये हा कर्ण, हा बी सी कर्ण, हा एम एन कर्ण आहे. हे कर्ण जर एकरूप असतील आणि उरलेल्या दोन बाजूपैकी एक बाजू जर एकरूप असेल आणि हे काटकोन त्रिकोण आपण जर एकमेकावर ठेवले तर हे तंतोतंत जुळतात, म्हणजेच हे दोन काटकोन त्रिकोण एकरूप होतात. म्हणजे काटकोन त्रिकोण एकरूप दाखवण्यासाठी तीन घटकांची आवश्यकता नसते. आतापर्यंत आपण दोन त्रिकोण एकरूप दाखवायला तीन घटक वापरले होते, इथं दोन घटक पुरेसे आहेत, एक कर्ण आणि एक बाजू, आणि हे दोन्ही एकमेकावर ठेवले की तुम्हाला तंतोतंत जुळत असलेले दिसतात, कारण याच्यामध्ये तिसरा जो घटक आहे तो दोन्हींचा नव्वद अंशाचा तो आपोआप एकरूप असतोच. म्हणजेच इथं दोन काटकोन त्रिकोण असतील तर त्यांचे कर्ण आणि संगत बाजू हे जर एकरूप असतील तर ते दोन काटकोन त्रिकोण एकरूप होतात. यालाच कर्ण भुजा कसोटी असं म्हटलं जातं. म्हणजे नावावरूनच कसोटी आपल्या लक्षात राहते. कर्ण म्हणजेच कर्ण एकरूप आहेत आणि संगत भुजा भुजा एकरूप आहेत, म्हणजेच हे दोन त्रिकोण कर्ण भुजा कसोटीनुसार एकरूप आहेत असं आपल्याला म्हणता येतं. म्हणजेच याची व्याख्या कशी होईल बघा. काटकोन त्रिकोणामध्ये काटकोनाचा कर्ण आणि संगत भुजा दुसऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि संगत भुजेशी जर एकरूप असतील तर हे दोन काटकोन त्रिकोण एकरूप असतात, यालाच कर्ण भुजा कसोटी असं म्हटलं जातं. आता ही कर्णभुजा कसोटी शब्दामध्ये लिहायची कशी बघा. इथं शिरोबिंदूची संगती पण महत्वाची आहे. ए बी सी याला संगती आहे एल एम एन. इथं आता कर्ण ए सी आणि कर्ण एल एन एकरूप दिलेला आहे, समान चिन्हानं दाखवलेला आहे. कर्ण ए सी एकरूप कर्ण एल एन आणि उरलेल्या बाजूपैकी एक बाजू एकरूप दिलेली आहे, बाजू ए बी एकरूप बाजू एल एम.
म्हणजेच काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण आणि एक भुजा दुसऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि संगत भुजेशी जर एकरूप असतील तर हे दोन काटकोन त्रिकोण एकरूप असतात, एकमेकावर तंतोतंत जुळतात. ए बी सी एकरूप त्रिकोण एल एम एन यालाच कर्ण भुजा कसोटी असं म्हणतात. कर्ण भुजा कसोटी. म्हणजे या पद्धतीनं दोन त्रिकोणांच्या एकरूपतेच्या आपण एकूण पाच कसोट्या बघितल्या. पहिली कसोटी बघितली बा को बा कसोटी, दुसरी बघितली बा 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 कसोटी, तिसरी बघितली को बा को कसोटी, चौथी आपण बघितली बा को को कसोटी आणि शेवटची बघितली कर्ण भुजा कसोटी. म्हणजे दोन आकृतीमध्ये दिलेले समान चिन्हानं जे आहे याच्यावरून आपणाला दिलेल्या आकृतीवरनं ते कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत हे ओळखता आलं पाहिजे. याच्यासाठी एक उदाहरण घेऊया आपण.
पाच मिनिट पाच मिनिट.
आता तुम्हाला ओळखता आलं पाहिजे ते कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत. मी इथं दोन आकृत्या काढतो फळ्यावरती, तुम्ही हे दोन त्रिकोण संगत घटक कोणकोणते एकरूप दिले ते बघायचे आणि त्याच्यावरून हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत हे आपणाला ओळखता आलं पाहिजे. बघा, आता ही आकृती तुमच्या समोर मी दिलेली आहे. आता ही आकृती याच्यामध्ये एकरूप घटक समान चिन्हाने दाखवलेले आहे. आता हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत हे आपणाला ओळखता आलं पाहिजे. आता पहिल्यांदा बघा, इथं त्रिकोण कोणते दोन आहेत त्यांची नावं बघूया आपण. पहिल्यांदा लिहूया आय के जे किंवा आय जे के हा एक त्रिकोण आहे आणि हा दुसरा त्रिकोण आहे. त्रिकोण आय जे के व त्रिकोण I J L.
हे दोन त्रिकोण याच्यामध्ये दिसतात आपल्याला. आता या दोन त्रिकोणामध्ये काय काय एकरूप घटक दिलेत हे आपण शोधायचं आणि मग निर्णय घ्यायचा कोणते कसोटी. सुरुवातीला या बाजूला ही बाजू एकरूप दिलेली आहे. आता हे पाहण्यापूर्वी या त्रिकोणामध्ये आय जे के हा कोन नव्वद अंशाचा दिला आहे, आय जे एल हा कोन नव्वद अंशाचा दिला आहे. म्हणजे हे दिलेले दोन त्रिकोण काटकोन त्रिकोण आहेत हे सिद्ध होतं. म्हणजे हे त्रिकोण कसले आहेत? काटकोन त्रिकोण आहेत हे ओळखलं. आता याच्यामध्ये एकरूप घटक कोणकोणते दिले ते आपण क्रमाने लिहूया. आता इथं हा काटकोन आहे, त्या समोरची बाजू आहे म्हणजे कर्ण आहे. हा काटकोन आहे, त्या समोरची बाजू दिलेली आहे म्हणजे हा पण ही कर्ण आहे. म्हणजेच इथं आपल्याला दिलेला आहे कर्ण आय के एकरूप कर्ण I L, एवढंच दिलेलं आहे. किमान आपल्याला दोन घटक तर पाहिजेत काटकोन त्रिकोणामध्ये, मग दुसरं काय समान दिसत नाही, पण ते आहे ते आपल्याला शोधता आलं पाहिजे. आता या आकृतीकडे बघा निरीक्षण करून, हा त्रिकोण आणि हा त्रिकोण, या त्रिकोणाच्या तीन बाजू कोणकोणत्या आहेत बघा, I K, K J, I J. या त्रिकोणाच्या तीन बाजू कोणत्या आहेत बघा, I L, L J, I J. म्हणजे आय जे ही बाजू या दोन्ही त्रिकोणांना सामायिक भुजा आहे, म्हणजे सामायिक भुजा समान असते. म्हणजे इथं तुम्हाला जरी चिन्ह दिसत नसलं तर ती घटना आपल्याला त्याच्यामध्ये दिलेली आहे ती शोधता आली पाहिजे. म्हणजेच इथं बाजू आय जे एकरूप बाजू आय जे दिलेला आहे, सामायिक भुजा. मग मगाशीच आपण एक कसोटी बघितली काटकोन त्रिकोणामध्ये, कर्ण आणि एक भुजा एकरूप असतील तर ते कोणत्या कसोटीनुसार एकरूप असतात? मगाशीच सांगितलं, कर्ण आणि बाजू म्हणजे कर्ण भुजा कसोटीनुसार एकरूप असतात. म्हणजेच हे दोन त्रिकोण, त्रिकोण आय जे के एकरूप त्रिकोण आय जे एल, कर्ण भुजा कसोटीनुसार एकरूप आहेत हे सिद्ध होतं. म्हणजे या पद्धतीने तुम्हाला आकृती दिली आणि आकृती दिल्यानंतर त्याच्यावरनं त्या कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत हे ओळखता आलं पाहिजे. त्याच्यामध्ये सराव संच तेरा पॉईंट एक मध्ये काही उदाहरणं दिलेली आहेत, ही उदाहरणं सोडवायची आहेत. त्याचबरोबर सराव संच तेरा पॉईंट दोन मध्ये पण काही उदाहरणं दिलेली आहेत, ही पण उदाहरणं सोडवा आणि तुम्हाला काय शंका असतील तर नंतर त्या निरसन करून घ्या. इथं हे प्रकरण संपलेलं आहे.